नमस्कार मित्रांनो, मी आज तुम्हाला एक बोधकथा ऐकवतो जी तुम्हाला नक्की आवडेल. एक मुलगी आंधळी असते. ती आंधळी असल्यामुळे ती सर्वांचा तिरस्कार करते, फक्त एक मुलगा सोडून, की जो मुलगा तिच्यावर जीवापाड प्रेम करतो. ती त्याला नेहमी म्हणायची, मला जेव्हा दिसायला लागेल ना तेव्हा मी तुझ्याशी लग्न करेल. एके दिवशी तो मुलगा तिला न सांगता आपले डोळे तिला डोनेट करून टाकतो. तिला दिसायला लागल्यानंतर तो तिला विचारतो, आता माझ्याशी लग्न करशील ना? पण ती त्याला बघून शॉक होते आणि म्हणते, तू तर एक आंधळा आणि मी तुझ्याशी लग्न करू? त्यानंतर तो मुलगा तिच्या हातात एक चिठ्ठी देऊन तिच्या आयुष्यातून कायमचा निघून जातो. त्या चिठ्ठीत लिहिलेलं असतं, माझ्या डोळ्यांची काळजी घे. मित्रांनो, या गोष्टीतून आपल्याला दोन बोध होतात. पहिला बोध, प्रेमात इतकेही आंधळे होऊ नका की समोरचा माणूस तुम्हाला चुत्या बनवून निघून जाईल. दुसरा महत्त्वाचा बोध, एखाद्या व्यक्तीशी इतकेही अटॅच होऊ नका, म्हणजे एखाद्या व्यक्तीला इतकाही जीव लावू नका की ज्या दिवशी तो तुमच्या आयुष्यातून निघून जाईल त्या दिवसापासून तुमचे स्वतःचे काही अस्तित्वच उरणार नाही. तर मित्रांनो, कशी वाटली माझी ही बोधकथा नक्की कमेंटमध्ये कळवा.